मुख्यमंत्री महोदय, राज्याचे गृहमंत्री महोदय, तुमचा पोलीस अधिकारी सामान्य आंदोलकाला पाठीमागून जर लात मारत असेल तर ही लात सरकारची लात आहे का? व्यवस्थेची लात आहे का? ही गृहमंत्र्याची लात आहे का, का मुख्यमंत्र्याची? त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई होणार आहे की नाही? तो आंदोलन करणारा, न्याय मागणारा हा गुन्हेगार आहे का? आणि घडलेली घटना जर 15 ऑगस्ट रोजी घडली असेल, ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालंय, तो इतका वाईट आहे का व्यक्ती की ज्याला एक पोलीस अधिकारी पिक्चर टाईप त्या ठिकाणी लात मारत असेल, तर अशीच लात रोज इथली प्रशासकीय आणि सरकारी व्यवस्था इथल्या नागरिकांना मारते का, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, त्या पोलीस अधिकाऱ्यांवर काय कारवाई झाली हा संशोधनाचा विषय करेल की नाही माहित नाही, कारण फडणवीसांनी कधी कुलकर्णींवर कारवाई करावी? कुलकर्णी इतरांना लात मारू शकतात. मला बळीराजाला पाताळात घालणारा वामन दिसला, इतकी भयानक अवस्था आहे आणि हे मनाला न पटणारी गोष्ट आहे, म्हणून मी आपल्या समोर आलोय. ज्या बळीराजाचं राज्य आपल्या या भारतभूमीवर होतं, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे म्हणून आजही आमची आजी जुनी माणसं ओवाळताना म्हणतात, त्या बळीराजाला वामनानं कसं पाताळात कपटीपणानं त्या ठिकाणी घातलं आणि गोष्टी मात्र वेगळ्या सांगितल्या जातात. तसंच सरकार कसं इथल्या सर्वसामान्य जनतेला छळतं. आज तरुणांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत, लोकशाही वाचवण्याचे प्रश्न आहेत, संविधान वाचवण्याचे प्रश्न आहेत, प्रत्येक सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आहेत. त्याला दुर्लक्ष करून फक्त विषारी आणि विखारीच भाषा बोलली जाते. ती मारलेली लात माझ्या मते ते त्या व्यवस्थेला आहे, जी व्यवस्था सर्वसामान्य लोकांची आहे. आंदोलक म्हणून त्या व्यक्तीची चूक आहे का? हा प्रकार जालन्यातला आहे, लक्षात ठेवा. हा प्रकार महाराष्ट्रातला आहे, लक्षात ठेवा, मराठवाड्यातला आहे.
आणि जर त्या जिल्ह्याच्या पालकमंत्री भेटत नसतील, त्या जिल्ह्याच्या पोलिसांना आणि प्रशासनाला देणं घेणं नसेल आणि त्याच्या चुका दाखवून मला बऱ्याच कमेंटमध्ये सांगितलं की सर त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, तो वाईट आहे असं गृहीत धरा, पण तुम्हाला अधिकार कुणी दिला हा महत्वाचा प्रश्न आहे. प्रत्येकाचे प्रोफेशनल आणि पर्सनल इथिक्स असतात. पोलिसांचे सुद्धा Law अँड ऑर्डर ते सांभाळण्याची जशी जबाबदारी आहे तसे त्यांचे सुद्धा मॅन्युअल आहेत. कुठल्या ह्याच्यामध्ये ओळीमध्ये लिहिलंय याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. लात मारणं सोपं आहे, कारण तुमच्याकडे ती वर्दी आहे, तुमच्याकडे ते अधिकार आहेत. ही जालना जिल्ह्यातली लात नाहीये, लक्षात घ्या. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी इथल्या व्यवस्थेला मारलेली लात आहे, इतकं साधं सरळ आहे. कारण गृहमंत्र्यांनी अजून त्याच्यावर चकार शब्द काढलेला नाही, हे सुद्धा तितकं समजून घेणं गरजेचं. आणि हे सगळं करणारी हिंमत कोण देतं, बळ कोण देतं, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आज शेतकरी काय परिस्थिती आहे, कष्टकऱ्यांची काय परिस्थिती आहे, कामगारांची काय परिस्थिती आहे, बेरोजगारांची काय परिस्थिती आहे, महिलांची काय परिस्थिती आहे, तरुणांची काय परिस्थिती आहे, तरुणींची काय परिस्थिती आहे. कंपन्यावर कंपन्या बंद पडतायत, उद्योग पळून चालले, सगळे हतबल आहेत. महागाई काय म्हणते, बेरोजगारी काय म्हणते, शेजारचे देश काय म्हणतात. दुसऱ्याच्या सांगण्यावरून चालणारे तुम्ही हलक्या कानाचे, तुम्ही वाट लावण्याची सुपारी घेतली, तुम्ही तुमचे घर भरणार शहरांमध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट आणून. ग्रामीण भागातल्या विकासाचं काय? विकासाच्या वांझोट्या गप्पा मारून चालणार नाही. ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्यासाठी काय उपाययोजना आहे विचार केला तर काहीच सापडायला तयार नाही. आणि मग हे सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रशासकीय बाबी जर अशा पद्धतीनं असतील, म्हणजे मला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं, बीडचे पोलीस आरोपींना पकडू शकत नाही, जालन्याचे पोलीस उड्या मारून पेकडात लात मारायला लागले, इतर ठिकाणी राज्याच्या गृहराज्यमंत्र्याचाच डान्स बार असेल आणि मुख्यमंत्र्यासहित उपमुख्यमंत्री त्यांच्या पाठिंब्यावर किंवा त्यांचा सपोर्ट असेल, आणि सर्वसामान्य माणूस कुठं बसून साधी एखादी गोष्ट करू लागला तर त्याच्यावर कायद्याचा बडगा असतो. हा काय धंदा आहे? आम्ही आमचा विचार करणार आहोत की नाही? दररोज एक कुठला तरी मंत्री, आमदार किंवा सरकारचा माणूस अत्यंत घाणेरडं बोलतो, अत्यंत विषारी बोलतो, धार्मिक विद्वेष पसरवतो, चुकीचं बोलतो, कधी रम्मीच खेळतो, कधी काय नाटकच करतो, टीकाच करतो, काहीही बरळतो, उघडा नागडा काय फिरतो हे, किंवा मंत्रालयात दादागिरी करतो. हे जर या राज्यात घडत असेल तर प्रशासन चूक करतंय असं म्हणायला सुद्धा मन धजावत नाही. कारण धुळ्याच्या रेस्ट हाऊसवर एका मंत्र्याचा आर्थिक व्यवहार होता, PS कडे कोट्यावधी रुपये सापडले तरी तिथं गुन्हा दाखल होत नाही आणि दुसऱ्या लोकांच्या मागे मात्र ईडी आणि इतर गोष्टीच्या चौकशी लगेच होतात. हा काय प्रकार आहे कळून येत नाही. सगळं विचार करायला लागणार आहे, सगळं आत्मपरीक्षण करायला लावणार आहे, पण इतकं गंभीर असेल असं कदाचित वाटत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना, त्यांच्या मंत्रिमंडळाला आणि कारभाऱ्यांना विनंती आहे, सरकारच्या लोकांकडून एखादं निवेदन द्यायला आलं, तो चुकीचं करतोय म्हणून बोलायला आलं तर जनावरासारखं त्या संघटनेच्या लोकांना तुम्ही मारहाण करता. उद्या लोक जर अस्वस्थ झाली आणि ज्यांनी मारहाण केली तोच कुठं सापडला, लोक काय त्याची खणा नारळाने ओटी भरतील? आता अधिकारी जर लाता मारायला लागले तर विश्वास ठेवायचा कुणाकडे, कुणावर आणि कशा पद्धतीनं, याचा कोण विचार करणार आहे हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि हे फार दुर्दैवी आहे म्हणून मला बोलावं लागलं की आंदोलकाच्या पाठीमध्ये पेकाडात घातलेली लात हे मुख्यमंत्र्याचे, प्रशासनाचे, सिस्टीमचे का व्यवस्थेचे, याचं उत्तर कोण देणार? तुमच्याकडे आहे मित्रांनो उत्तर? मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा का सरकार असंच वागणार आहे, दादागिरी करणार आहे? तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. जय शिवराय.